खरं म्हणजे मागील 2-2.5 वर्ष मला असं आता वाटायला लागले की एका चुकीच्या ठिकाणी मी होतो, कारण गेले 44 वर्ष शिवसेनेमध्ये काम करत असताना बरेच वर्ष शिंदे साहेबांबरोबर, डॉक्टरांबरोबर काम करत असताना सुद्धा एक पक्षाचं काम करत असताना म्हणून थांबलो. पण आता असं लक्षात आलंय की माझा तो निर्णय चुकला होता आणि त्या चुकलेल्या निर्णयाची दुरुस्ती करण्यासाठी म्हणून मी आज या शिंदे साहेबांबरोबर, डॉक्टरांबरोबर या शिवसेनेमध्ये काम करायचं आम्ही सगळ्यांनी ठरवलंय. आणि यापुढे भविष्यामध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये, कल्याण डोंबिवलीमध्ये शिवसेना आपली कशी वाढेल ह्यासाठी आम्ही सर्वजण निश्चितपणे प्रयत्न करू. मी या ठिकाणी श्री एकनाथ शिंदे साहेब आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे आभार व्यक्त करतो.